नमस्कार मंडळी, सकाळच्या गडबडीत अगदी पटकन होणारी नाष्टा रेसिपी पाहूया. इथे मी दोन टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, सोबत तीन ते चार लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. त्याचसोबत एक चमचा मीठ, एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला पावडर आणि सगळं बॅलन्स करण्यासाठी एक चमचा साखर टाकून घ्यायची, एक चमचा जिरे टाकून घ्यायचं आणि अर्धा कप पाणी टाकून हे सगळं बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तयार झालेलं मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. यामध्ये आता एक छोटी वाटी गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि यामध्येच दोन चमचे रवा टाकून घ्यायचा आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आणि दहा ते पंधरा मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे. पंधरा मिनिटांनंतर बघू शकता छान हे भिजलेलं आहे, थोडंसं घटसर असं बनवून तयार झालेलं आहे. आता यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी जवळजवळ एक ग्लास पाणी वापरलेलं आहे. छान असं मिक्स करून घेऊयात. याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, जास्त घट्ट बनवायचं नाही, अशा पद्धतीचं बनवून घ्यायचं. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. तसेच तुम्हाला अजून कोणत्या भाज्या आवडत असतील, गाजर, शिमला मिरची त्या देखील टाकून घेऊ शकता. एक चमचा ओवा टाकून घ्यायचा आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. गॅसवरती मी पॅन ठेवून घेतलेला आहे. अगदी थोडंसं तेल यावरती लावून घ्यायचं आहे, जास्त तेलाचा देखील इथं आपल्याला वापर करायचा नाही. आणि तवा छान गरम झाला की यावरती आपण जे मिश्रण बनवलेलं आहे ते मिश्रण टाकून घ्यायचं. आता इथे मी छोटंसं बनवत आहे कारण की तवा फार मोठा आहे, त्यामुळे मी अगदी छोटंसं बनवून घेतलेलं आहे. तुम्हाला जर मोठं तव्याच्या आकाराचं बनवायचं असेल तर ते तुम्ही बनवू शकता. छान मध्यम आचेवरती कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि याच पद्धतीने सगळं बनवून घ्यायचं आहे. तर बघू शकता झटपट आपली अशी हे धिरडे म्हणू शकता किंवा डोसे म्हणू शकता. टोमॅटोपासून आणि गव्हाच्या पिठापासून मस्त झटपट असा आपला हा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. सोबत खोबऱ्याची चटणीसोबत सर्व केलेला आहे. नक्कीच एकदा ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला अगदी मऊ हवा असेल तर मऊ बनवू शकता किंवा कडक कुरकुरीत हवा असेल तर कुरकुरीत देखील बनवू शकता. वेळात वेळ काढून रेसिपी बघितली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया असंच एखाद्या नवीन रेसिपीसोबत.